नमस्कार, मी राजेंद्र तिडके. युवा दर्पण लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आणि आता बातमी पाहूयात. मनोज जरांगे पाटील यांनी अमोल खुणे यांची रुग्णालयात जाऊन घेतलेल्या भेटीबाबत. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचे सहकारी असलेले अमोल खुणे यांच्यावर सोमवारी रात्री अज्ञात लोकांकडून हल्ला करण्यात आला. यामध्ये अमोल खुणे हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर गेवराई उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अमोल खुणे यांची रुग्णालयात जाऊन मनोज जरांगे पाटील यांनी भेट घेत त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली. यावेळी जरांगे पाटील म्हणाले की गृहमंत्र्यांचे राज्य आहे, मराठा लोकांवर दिवसाढवळ्या हल्ले होत आहेत. राज्याचे गृहमंत्री ज्या गोष्टीवर लक्ष द्यायला नको तेथे लक्ष घालतात. अमोल खुणे यांच्यावर झालेल्या हल्ल्यातील आरोपींना अटक करून गृहमंत्री अमोल खुणे यांना न्याय देतील का, असा सवाल उपस्थित करत जरांगे पाटील यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर हल्लाबोल केला. गृहमंत्र्यांना विनाकारण कामात लक्ष घालायला वेळ आहे. गोरगरीब मराठा तरुणांवर दिवसाढवळ्या हल्ले होत असतील तर गृहमंत्री कसा न्याय देतात ते पाहावेच लागेल. अमोल खुणे यांच्या हल्ला प्रकरणी बीडचे पोलीस अधीक्षक काय ॲक्शन घेतात हे देखील पाहावे लागेल, अशी संतप्त प्रतिक्रिया देत मराठा आंदोलक जरांगे पाटील यांनी सहकारी अमोल खुणे यांच्यावर जो हल्ला झाला आहे त्याचा निषेध व्यक्त केला. युवा दर्पण लाईव्हसाठी सुभाष शिंदे, गेवराई.